काय
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी पण मजेत आहे. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. माझ्या चिमणी आली रानात. माझं ऊस चालू आहे, ऊसाला पाणी चालू आहे. आपली लागण सुरू आहे सध्या, लागण सुरू आहे आपली, पाणी चालू आहे.
चिमणी बघा कशी करते, नाचती.
इकडं ऊस तोडते ते बघा. ऊस कांड्या करून पूर्ण चालू आहे. इकडे शोकने आली वर येऊ का, हो पाण्यात खेळते आहे आता.
गुडा ए गुडा इकडे बघ, ये
ए
शिवकन्या आली रानात. माझं पाणी चालू आहे ऊसाला. <laughs>
टक माती एक माती हाणू का?
हा का मी साबण आणले रान
ए पोरी, कशाला आली तू इथं? कशाला आली?
असं चाललंय, येऊ द्या ना,
हा घेऊन ये, घेऊन ये, हात घालून होती ते. कशाला आली तू रानात? हा कोण आले तुला?
असंच म्हणावं.
तर मित्रांनो आपलं पाणी चालू आहे. आज तर सुरू केले आहे आपले लागण, आज सुरू केले.
आज सुरू केली बघा आमचे पाय, माझे पाय कसे भरले.
आणि तो तिकडे जाऊ नको म्हणजे कुठे पण येते तिकडं. तिकडे ये.
कोली लागण असते, कोली.
अंजू.
बेणं कोरडं पुरायचं, नंतर पाणी सोडायचं. बेणं उघडं पडते कुठं कुठं, बेणं कुठं कुठं उघडं पडते ते दाबत जायचं. काल पाऊस झाल्यामुळं, काल झाला ना पाऊस थोडं, काल पाऊस झाला. बघा आपला वाघ, वाघाशिवाय वाघाशिवाय ऊस लागण होतच नाही मित्रांनो. कसा आपला वाघ, वाघाच्या पुढे गणपती. पहिलं पारंपरिक पद्धत नाही, पहिलं वाघ करायचं, नंतर पूजा वाघाची करायची, गणपतीची करायची, त्यानंतरच मग लागण सुरू, बरोबर ना?
लागण सुरू झाली आपली, आता कधी संपते माहिती नाही, कारण कसं आहे मेंबर कमी येतो लावणारे, ऊस लागण करणारे माणसं कमी येतं. माणसं कमी असल्यामुळं उरकत नाही ना. दोनच गडी येतं, काय ते का दोन गडी दोन गडी आणि दोन बाया येतात. बाया काय नुसतं माती लुटते त्या, गडी आहेत ते खांडते ते बी, वातरते ते बी, असं आहे ना. काय करायचं, चालायचं त्याच्याकडे होते माणसं भरपूर, माणसं नाही आणि कामाला जाऊ द्या. जय महाराष्ट्र मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर आम्ही पण मजेतच आहे.
काय एवढं मोठा
तर खावा खावा, लागण चालू आहे, लाईट गेली आपली.
पडू दे.
तर ही तुकडं भिजवून झालं आहे आपलं, हे तुकडं भिजवून झालं आहे.
आणि इकडे मी आपटते. गरम आहे हे. पण खाऊ का?
मग जरा थंड होती जरा.
खाऊ गं. गरम खाल्लं खाऊ तू गं.
गरम खाली
होतंय?
थंड होती जरा.
कुठे ठेवू? इथे ठेवू का? जमीन तापली, ही तापली. बाबा इथलं गरम आहे.
ऊन खूप आहे मित्रांनो, लागण चालू आहे. काल हे तुकडं झालं भिजवून, वरच्या साईडला थोडंसं राहिलं आहे. आणि डोळ्याला का झालं माहिती नाही, डोळा थोडंसं असं पाणी येतं डोळ्याला. पोरी आल्या त्यावर ऊस खायच्या म्हणून ऊस आणले त्या, हो का ऊस ऊस खायचे आहे,
गरम आहे.
गरम झालं आहे. काय झाले काय आता लागण सुरू आहे, लगेच जा दवाखान्यात जाता येत नाही.
आगे आण ऊस. ऊस आण इकडे.
पाणी येते डोळ्याला, लाल भून डोळा झाला आहे. झालं का नाही
हम्म. एक मोठा डोला आहे, एक मोठा बारका आहे.
असं आहे ना?
हम्म.
गुडू का झालं डोळ्याला? माझ्या बेन्या नकटी <laughs> किती क्यूट आहे सोनू माझं.